एक रुपयाचा विमा होता तर हवामानामध्ये बदल झाला, गारपीट आली. काल जसं आता पाचोरा, चाळीसगाव, जामनेर तालुक्यामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी झाली तर या शेतकऱ्यांना तात्काळ त्या ठिकाणी वैयक्तिक पंचनामे करून नुकसान देण्याची तरतूद त्याच्यामध्ये होती. पण यांनी निकष काढून टाकले भावांनो. आणि कापूस, सोयाबीन, तूर, उडीद, मूग, मक्याच्या पाठीमध्ये शेतकऱ्याचा खंजीर खुपसला, हे विसरू नका भावांनो. तुमच्या पवित्र मताची किंमत काय केली तर शेतकऱ्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम यांनी केलं. भावांनो, हे लक्षामध्ये घ्या, हे डोक्यामध्ये घ्या.
दादा, गिरीश महाजन साहेब फक्त त्यांच्या कार्यकर्त्याकडे गेले, एकाकडे सुद्धा त्यांनी पाहणी केली नाही, एकाने सुद्धा नाही. राजुरी, सिन्नाळ आणि वाय.
अरे मंत्री कार्यकर्त्याकडे जाऊ का शेतकऱ्याकडे जाऊ? खोटे खोटे पंचनामे करतील, खोटे खोटे घोषणा देतील. नको आहे पंचनामे आम्हाला, नको आहे तुमच्या घोषणा. आमच्या हक्काचं कवच राहिलं असतं तर आम्हाला विम्याचे पैसे घेता आले असते. द्यायचे ना दानत शेतकऱ्यांची. अरे जामनेरचा गिरीश महाजन शेतकऱ्यांचा पुत्र असेल ना तर अग्रिम रक्कम खात्यावर टाक, तात्काळ पैसे अग्रिम रक्कम दे, आता पैसे दे. म्हणजे आता पंचनामा करू, मग दुष्काळ घोषित करू, म्हणजे काय प्रकार झाला? मग सहा महिने पैसे तो टिकेल तर ते पैसे वापरेल ना.